कर्माचा देवता शनी नऊ ग्रहांमध्ये सर्वात मंद गतीने फिरतो. एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी त्यांना अडीच वर्षे लागतात. या कारणास्तव शनीच्या प्रभावामुळे जीवनात होणारे बदल देखील दीर्घकालीन परिणाम करतात, मग ते नकारात्मक असो किंवा सकारात्मक असो. मंडळी, शनीच्या राशीतील बदलाबरोबरच शनीच्या sadesati आणि शनीच्या धय्यामध्येही बदल होतो. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये शनीचे भ्रमण सिंह आणि धनु राशीच्या दोन राशीवर शनी धय्याची सुरुवात करेल. जेव्हा Shanidev चंद्र राशीतून चौथ्या किंवा आठव्या घरात भ्रमण करतो तेव्हा शनीची धय्या राशीपासून सुरू होते. आता ही स्थिती साडेसातीपेक्षा कमी कठोर असते, परंतु जीवनात अनेक चढ उतार आणते. तसेच ही स्थिती अडीच वर्षांसाठी असते. तथापि शनी हा न्यायप्रिय ग्रह मानला जातो. असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देते. जर एखाद्या व्यक्तीने शनी धय्याच्या काळात संयमाने योग्य निर्णय घेतले आणि कठोर परिश्रम केले तर त्याला स्वतःमध्ये सुधारणा करण्याची आणि शिकण्याची संधी देखील मिळते. सिंह आणि धनु राशीवर शनीच्या धय्याचा काय परिणाम होईल ते जाणून घेऊयात. जर आपण सिंह आणि धनु राशीच्या धय्याबद्दल बोललो तर शनी धनु राशीच्या चौथ्या घरात भ्रमण करत आहे. चौथे घर एखाद्या व्यक्तीच्या कौटुंबिक सुख, आई, संपत्ती, वाहन आणि मानसिक शांतीशी संबंधित असते. जेव्हा शनी या घरात प्रवेश करतो तेव्हा जीवनात अनेक प्रकारची आव्हाने उद्भवतात. या काळात धनु राशीच्या लोकांना विशेषतः करिअर, आर्थिक परिस्थिती आणि कौटुंबिक जीवनात अडचणी येण्याची शक्यता असू शकते. अशा काळात धनु राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी अस्थिरता जाणवू शकते. नोकरीत बदलाची परिस्थिती असू शकते, परंतु हा बदल तुमच्या बाजूने नसेल. धनु राशीच्या व्यावसायिकांना या काळात सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे, कारण यावेळी मोठा नफा मिळणे कठीण आहे. आर्थिकदृष्ट्या हा काळ आव्हानात्मक असू शकतो. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता जास्त असू शकते. शनीच्या धय्यामुळे धनुराशीच्या लोकांना त्यांच्या कौटुंबिक जीवनातही समस्या येऊ शकतात. घरात एखाद्या मुद्द्यावरून कलह वाढू शकतो. कुटुंबातील सदस्याशी समन्वय राखण्यासाठी तुम्हाला पुढील अडीच वर्षे धीर धरावा लागेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही हा काळ आव्हानात्मक असेल. मानसिक ताण आणि चिंता कायम राहील. यातून आराम मिळवण्यासाठी नियमित ध्यान आणि योगासने फायदेशीर ठरू शकतात. पण थांबा, धनु राशीच्या लोकांना फक्त वाईटच फळ मिळेल असे नाही, तर ढय्याबद्दल सांगायचे तर संक्रमणादरम्यान जन्मराशीतून जेव्हा शनी चौथ्या किंवा आठव्या भावात असतो तेव्हा त्याला शनी ढय्या म्हणतात. शनी ढय्याचा कालावधी अडीच वर्षांचा आहे. सामान्यतः शनीची sadesati किंवा ढय्या अशुभ आणि कष्टप्रद मानली जाते, पण तसे नाही. कुंडलीतील शनीच्या स्थितीनुसार ढय्या आणि साडेसातीपासून चांगले किंवा वाईट परिणाम मिळू शकतात. ज्योतिषशास्त्रीय ग्रंथांमध्ये शनीला कर्मफळ देणारा आणि कलियुगाचा दंडाधिकारी देखील म्हटले आहे. शनी कष्टाचा कारक आहे. त्याची हालचाल सर्वात मंद आहे, म्हणूनच राशींवर त्यांचा प्रभाव सुमारे अडीच वर्षे टिकतो.
कुंडलीतील शनीची sadesati, धय्या आणि महादशा या काळात शनी व्यक्तीवर सर्वात जास्त प्रभाव टाकतात. प्रश्न असा येतो की शनी कोणत्या लोकांना सर्वात जास्त शिक्षा देतात? जे लोक नेहमी इतरांचे नुकसान करण्यास उत्सुक असतात त्यांना शनी अधिक त्रास देतात. जे दुर्बल घटकातील लोकांना त्रास देतात आणि त्यांचे हक्क हिरावून घेतात अशा लोकांना शनी नक्कीच कठोर शिक्षा देतात. मंडळी, शनी हा कर्मकारक आहे. मानवाच्या पूर्वकर्मानुसार त्यास शुभाशुभ फळ देण्याचा सर्वाधिकार शनिग्रहास दिला आहे. Sadesati ही मानवाच्या आयुष्यातील शुद्धीकरण प्रक्रिया मानली गेली आहे, ज्याच्यामुळे sadesati येते आणि शनीची धय्या येते. तो शनिग्रह असला तरी ज्योतिषशास्त्र आणि नवग्रहांमध्ये त्याला देवाचे स्थान देण्यात आले आहे. शनी हा सूर्यपुत्र मानला जातो. शनी हा नवग्रहांमधील न्यायाधीश ग्रह, तितकाच तो कर्मप्रदाता आहे. शनी वाईट काहीच करत नाही, उलट आपण आपल्या पूर्वायुष्यातून केलेल्या कर्माची फळे देतो. शनी हा माणसाचे मन स्वच्छ व शुद्ध करणारा, मनातील घाण कुविचार टाकून उच्च प्रतीला नेणारा हा एकच ग्रह आहे. शनी हा शिस्तीचा पाईक आहे. जीवनाचे मर्म जाणणारा आणि कटू सत्य उघड करून सांगणारा आहे. जे याची अवज्ञा करतील त्यांना तो खाली ओढतो व माणसाच्या अहंकाराचा नाश करतो. जे शिस्तबद्ध, विनयशील, नम्र आहेत त्यांना तो उच्च शिखरावर नेऊन बसवतो. Sadesati हा शनी चंद्राशी निगडीत ग्रहयोग आहे. चंद्र हा मनाचा व भाग्याचा कारक, तर शनी ग्रहमंडलातील न्यायाधीश आहे. शनी हा कर्मकारक आहे, त्यामुळे शनी हा जीवनास कार्यरत करणारा महत्त्वाचा ग्रह. आयुष्यात शुभ अथवा अशुभ होण्यासाठी कर्म हे करावेच लागते. Sadesati किंवा धय्या ही मानवाच्या आयुष्यातील शुद्धीकरण प्रक्रिया म्हणावी लागेल. मात्र साडेसातीच्या काळात अशुभ घटना, भयावह स्थिती, सातत्याने अपयश मिळेल असा कोणीही अर्थ लावू नये. शनी हे न्यायसत्तेचे प्रतीक आहे. शनी न्यायदानाचे कठोर व्रत निर्लेपपणे आचरणात आणतो, म्हणून जगाचे व्यवहार सुरळीतपणे सुरू आहेत. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी मीन राशीत प्रवेश केल्यानंतर साडेसातीचे चक्र बदलणार आहे. मकर राशीची sadesati संपणार आहे. मकर राशीसाठी हा मोठा दिलासा मानला जात आहे. त्यामुळे तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीपासून सुरू होणारे हिंदू नववर्ष मकर राशीसाठी नवी पहाट घेऊन येईल असे म्हटले जात आहे. तर शनी मीन राशीत विराजमान झाल्यानंतर कुंभ राशीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होणार आहे. तर शनी मीन राशीत आल्यावर मीन राशीचा साडेसातीचा मधला म्हणजेच दुसरा टप्पा सुरू होणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे राशीचक्रातील पहिली रास असलेल्या मेष राशीची sadesati सुरू होणार आहे. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. काही मान्यतेनुसार मंगळ ग्रह शनीचा शत्रू मानला गेला आहे. तसेच मेष राशी शनीची नीचेची रास म्हणजे या राशीत शनीचा प्रभाव कमी असून प्रतिकूलता अधिक असू शकणार आहे. त्यामुळे मेष राशीच्या साडेसातीचा काळ विशेष ठरू शकणार आहे.
आत्ताच्या घडीला कर्क आणि वृश्चिक राशीवर शनीची ढय्या प्रभाव असल्याचे सांगितले जाते. परंतु एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनीने मीन राशीत प्रवेश केल्यानंतर याचे कोष्टकही बदलणार आहे. कर्क आणि वृश्चिक राशीचे ढय्या प्रभाव समाप्त होणार आहे आणि त्यामुळे या दोन्ही राशींना आगामी काळात दिलासादायक ठरणार असल्याचे म्हटले जाते आहे. शनी ग्रहाने मीन राशीत प्रवेश केल्यानंतर सिंह आणि धनु राशीवर शनीचा ढिय्या प्रभाव सुरू होणार आहे. एकूणच Sadesati आणि ढिय्या प्रभावाचे चक्र बदलणार असून ज्या राशींची Sadesati सुरू होणार आहे किंवा ढिय्या प्रभावाखाली असणार आहे त्यांनी जास्तीत जास्त शनीची उपासना करावी, शनीचे उपाय करावेत, हनुमानाची उपासना करावी. तसेच कुंडलीनुसार नेमके काय करता येऊ शकते याचे मार्गदर्शन योग्य तज्ज्ञ व्यक्तीकडून घ्यावेत आणि तसे आचरण करावे. आपले कर्म चांगले ठेवावेत, दुसऱ्यांचे भले करावे, कुणाचीही निंदा करू नये. Shanidev आंना प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे पशुपक्ष्यांची सेवा करणे, त्यांना अन्नदान करणे, गोरगरिबांना मदत करणे. याने Shanidev लवकर प्रसन्न होतात.